नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. जेसीआयकडून नांदगाव येथील आगग्रस्त कुटुंबाला मदतीचा हात. The art of living तर्फे महाराष्ट्रात सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा. उबले येथे महसूल विभागाअंतर्गत विविध दाखल्यांचं वितरण. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत भरणे येथे शिबिर संपन्न. 11 ते 22 जून अवजड वाहनांची वाहतूक खेड दस्तुरी मार्गे पालघर सोनघर मार्गे दापोली. सविस्तर वृत्त. नांदगाव येथील रहिवासी खोपटकर यांच्या निवासस्थानी 7 मार्च रोजी भीषण आग लागल्याने संपूर्ण घर जळून खाक झालं. या दुर्घटनेमुळे कुटुंबावर मोठं संकट कोसळलं. या दुर्घटनेची माहिती मिळाल्यानंतर जेसीआय खेडचे अध्यक्ष अमर दळवी, झोन 11चे माजी अध्यक्ष अमोल क्षीरसागर, माजी अध्यक्ष प्रथमेश खामकर, प्रमोद कांबळे, सेक्रेटरी कपिल कोळेकर आणि इतर सदस्यांनी त्वरित घटनास्थळी भेट देऊन कुटुंबियांना धीर दिला आणि शक्य त्या सर्व प्रकारची मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनानुसार जेसीआय खेडने पुढाकार घेत घराच्या छतासाठी आवश्यक पत्र्यांचं वाटप करून पुनर्वसनास मदत केली. या मदतीबद्दल खोपटकर कुटुंबियांनी जेसीआय खेडचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी जेसीआय खेडचे अध्यक्ष जेसी अमर दळवी, झोन 11चे माजी अध्यक्ष अमोल क्षीरसागर, माजी अध्यक्ष आनंद कोळेकर, दीपक नलावडे, सदस्य मधुर पेठे, अमित गरुड आदी मान्यवर उपस्थित होते.
आम्ही JCI खेडकडून 6 मार्च रोजी जे आपले नांदगावच्या मध्ये सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे, नांदगावमध्ये जे खोपटकर आहेत यांच्या घराला आग लागली होती आणि या आगीच्या ह्याच्यातून त्यांचं घर संपूर्णपणे म्हणजे 100% त्यांचं सगळं नुकसान झालं होतं. आणि त्याचवेळी आम्ही तातडीने सर्व JCIचे KCI खेडचे पदाधिकारी आणि सर्व सभासद आम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली आणि त्यांना त्या ठिकाणी आश्वासन केलं होतं की आपण तुम्हाला जे काय मदत लागेल यासाठी ही करण्यासाठी JCI तुमच्या पाठीमागे खंबीरपणे असेल आणि तुम्हाला काय पाहिजे मदत ती सांगा. आणि तसं त्याने आमच्याकडे पत्र्यांची मागणी केली, घरावरती छप्परसाठी पत्र्यांची मागणी केली आणि JCI खेडच्या माध्यमातून जवळजवळ आम्ही 40 ते 45 पत्रे जे त्यांच्या घराला लागणार होते संपूर्ण पत्र्यांची मदत आपण JCI खेडच्या वतीने केलेली आहेत. मी त्यांच्या पुढील आता घर ज्यांनी घर नवीन त्यांचं बांधतात त्यासाठी त्यांना देखील शुभेच्छा देतो.
नमस्कार. आमच्या 6 मार्चमध्ये घराला सर्व आग लागून सर्व उद्ध्वस्त झालं आहे. तरी आमच्या खेडमधील अमर दर्वे साहेब यांनी आम्हाला सहकार्य केले. आम्ही काय मदत सांगितले होते ते आम्हाला भेटले आहे. ते सहकार्य केले ते सर्व त्यांनी. जेसीआय सर्व टीमचे सर्वांचे मनपूर्वक आभार आहोत.
11व्या शतकात मोहम्मद गझनी यानं सोमनाथ मंदिरावर चढाई करून पवित्र शिवलिंगाचे तुकडे केले. यावेळी त्याचे काही अवशेष अग्निहोत्री यांनी जपून ठेवून त्याला शिवलिंगाचा आकार देऊन पूजा केली आणि हे अवशेष गुप्त ठिकाणी सुरक्षित ठेवले. 1924 साली कांचीचे परमाचार्य यांनी सांगितलं, 100 वर्षांनी बंगलोरमध्ये स्थित संत येतील आणि त्यांना ते नेऊन द्या आणि हे शिवलिंग गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्याकडे बंगलोर आश्रममध्ये सुपूर्द करण्यात आले. या यात्रेद्वारे मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे अवशेष जनतेसमोर आणले जातील, जे भारताच्या संस्कृतीचा आणि आध्यात्मिक वारशाचा अमूल्य भाग आहे. या सोमनाथ ज्योतिर्लिंगाचं पवित्र अवशेषांचं सर्व समाजाला दर्शन मिळावं हा उद्देश ठेवून गुरुदेव त्यांचे अनुयायी भारतातील सर्व भागांमध्ये पाठवत आहेत. ही यात्रा तळ कोकणातून सुरू होत असून आपलं भाग्य की आपल्या खेडमध्ये भरणे नाका येथील श्री काळकाई मंदिर येथे 20 जून रोजी सायंकाळी 4 ते 6 या वेळेत मूळ ज्योतिर्लिंग येत आहे. तरी आपण सर्व नागरिकांनी दर्शनासाठी यावं. या महत्त्वपूर्ण सोहळ्यासाठी राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम आणि शिवसेना उपनेते संजयराव कदम तसेच विश्व हिंदू परिषदेचे संघटक बिपिनदादा पाटणे उपस्थित राहणार आहेत. तरी मोठ्या संख्येनं दर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. दापोली तालुक्यातील उबले येथे महाराष्ट्र राज्याचे महसूल राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून तहसील कार्यालय दापोली आयोजित सन 2025-26 या महसूल वर्षामध्ये महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान आणि पारदर्शक करण्यासाठी शासनाकडून दाभोळ मंडळ अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अभियानाअंतर्गत तहसीलदार अर्चना बोंबे, मंडळ अधिकारी BS Rathod, sarpanch Mahendra Mandavkar यांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध दाखल्यांचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी ग्राम महसूल अधिकारी, पोलीस पाटील, कोतवाल, सेतू प्रतिनिधी, कृषी सहाय्यक, आरोग्य विभागाचे अधिकारी तसेच या मंडळ गटातील सर्व गावांमधील पदाधिकारी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, दापोली तहसील कार्यालयाचे कर्मचारी उपस्थित होते.
खेड भरणे येथील काळकाई सभागृह ग्रामपंचायत कार्यालय येथे बुधवार दिनांक 11 जून 2025 रोजी जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी खेड यांच्या आदेशानुसार खेडचे तहसीलदार सुधीर सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत एक दिवसीय विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये 33 उत्पन्नाचे दाखले, 4 अधिवास दाखले, 21 ॲग्रीस्टॅक, 7 मतदार नोंदणी, 3 PM किसान अर्ज, 42 सातबारा वितरण, 7 खाते उतारा, 5 वारसा फेरफार, 41 प्रतिज्ञापत्र, 3 रेशन कार्ड दुरुस्ती आदी सेवा लाभार्थ्यांना तात्काळ उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी सर्व महसूल कर्मचारी, कृषी सहाय्यक, पोलीस पाटील, महा ई सेवा केंद्र आणि CSC चालक तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड दापोली राज्य मार्ग क्रमांक 162 या मार्गाचं नव्यानं काम चालू असल्याने दिनांक 11 ते 22 जून 2025 पर्यंत अवजड वाहनांची वाहतूक ही खेड दस्तुरी मार्गे पालगड सोंडगर मार्गे दापोलीकडे आणि दापोलीकडून खेडकडे जाणारी अवजड वाहने ही दापोली सोनघर पालघर दस्तुरी मार्गे खेडकडे वळवण्यात यावीत असे आदेश अप्पर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिले. तसेच फुरुस येथील पुलाचे रिटर्न वॉलचं काम करण्यासाठी आणि पाण्याचा प्रवाह पूर्ण झालेल्या पुलामधून वळवण्यासाठी 11 जून आणि 12 जून रोजी सर्व प्रकारची वाहतूक खेड दापोली मार्गावरील फुरुस येथील पुलाच्या ठिकाणी बंद करण्यात यावी. वाहतुकीची कोंडी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता योग्य नियोजन करण्यात यावं. वाहतूक नियमाबाबत जनतेस माहिती मिळावी या दृष्टीने मोटार वाहन अधिनियम 1988 कलम 116 प्रमाणे वाहतुकीची चिन्ह उभारण्याची कार्यवाही पोलीस विभागानं करावी असं या आदेशात म्हटलं आहे. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका खेड यांच्या वतीने श्री सहदेवजी बेटकर यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे संगमेश्वर येथील निवासस्थानी अभिनंदन करण्यात आलं. याप्रसंगी खेड तालुका अध्यक्ष आगरे गुरुजी, सचिव सचिन गोवळकर, खजिनदार सुधीर वैराग, युवा अध्यक्ष सूरज जोगळे, सचिव मच्छिंद्रनाथ मांजरेकर, बाळू सनगरे, प्रवीण गीते, मंगेश भुरटे, संतोष गोमले, मंदार शिर्के, सूरज पड्याळ, सूरज कानाड, सागर मोगरे, अभिजित कदम आदी उपस्थित होते.
पालगड येथे शिवसेना पंचायत समिती गणाची सभा जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सदर सभेमध्ये सदस्य नोंदणी, पक्ष बांधणी तसेच नामदार योगेशदादा कदम यांनी केलेल्या विकास कामांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच गणातील विविध अडीअडचणींवर शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, उपजिल्हाप्रमुख सुधीर कालेकर, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, उपजिल्हा संघटिका रोहिणीताई दळवी, तालुका संघटिका दीप्ती निखांगे, विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य सुनील दळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र फणसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. mahad येथील आर्किटेक्ट कौशल प्रवीण वडके यांनी ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या mahad शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सुशोभीकरणासाठी डिझाईन आणि प्लॅनिंग अतिशय उत्तम आणि शास्त्रोक्त पद्धतीनं पूर्ण केल्याबद्दल शिवजयंती उत्सव समिती mahad यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. पॅन कार्ड क्लब बाधित गुंतवणूकदार यांच्या प्रश्नासंदर्भात मंत्रालय येथे सार्वजनिक आरोग्य तथा कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशजी आंबेडकर यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. 7035 कोटींपैकी अंदाजे 3000 कोटींच्या मालमत्ता संरक्षित करण्यात आल्या. बाधितांना लवकरात लवकर परतावा देण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. प्रत्येक महिन्याला पुनरावलोकनासाठी झालेल्या कामाचा अहवाल सादर करण्यात येणार आहे. सदर प्रक्रिया गतिमान करण्यासाठी येत्या 3 महिन्यात पुन्हा आढावा बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीला गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम, प्रधान सचिव विशेष कार्य आणि सुरक्षा अनुप कुमार सिंह, अप्पर पोलीस महासंचालक आर्थिक गुन्हे शाखा सुरेश मेकला, उपजिल्हाधिकारी मुंबई शहर श्रीमती स्नेहा उबाळे, महसूल विभागाचे अधिकारी तसेच आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी उपस्थित होते. आज दिनांक 12 जून रोजी शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन शासनाच्या माध्यमातून ठिकठिकाणी करण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून खेड तालुक्यातील तुंबाड या गावी शिबिर उत्साहात संपन्न झालं. संपूर्ण पंचक्रोशीतील गावांमध्ये लोकांना विविध दाखले त्वरित मिळावे यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये 60 ते 70 लोकांनी उत्पन्नाच्या दाखल्याचा त्वरित लाभ घेतला. हे शिबिर तुंबाड गावामध्ये श्रीकृष्ण मंदिरात आयोजित करण्यात आलं. शिबिर यशस्वी करण्यासाठी खेडचे प्रांत शिवाजी जगताप, तहसीलदार सुनील सोनावणे, यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी राजाराम घुले, रजवेलचे सुजित गायकवाड, नवनाथ मोहिते, गंगाधर तांबे, श्रीधर पावसकर, तारका तांबे, तलाठी मुंडे, हिरालाल माळी, प्रभाकर सोनवणे, तुंबाडगावचे सरपंच कदम, पोलीस पाटील यांनी विशेष मेहनत घेत कार्यक्रम यशस्वी पार पाडला. या शिबिरामध्ये नांदगावचे अरफात कादीर, कोरेगावचे संदेश साळुंके, जयश्री हुमणे आदींनी विशेष मेहनत घेतली. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मंदार आपटे यांनी केलं. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.